जागतिक समुद्र किनारा स्वच्छता दिन एकता मंचतर्फे साजरा. जागतिक समुद्र किनारा स्वच्छता दिनानिमित्त मुंबईच्या सातबंगला सागर कुटीर किनाऱ्यावर एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर यांच्या नेतृत्वाखाली भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आले. विशेष म्हणजे सकाळी पडलेल्या जोरदार पावसानंतर देखील उपक्रमात तब्बल 500हून अधिक स्वयंसेवकांनी सहभाग घेतला आणि किनाऱ्यावर साचलेला कचरा, प्लास्टिक व घाण दूर करून समुद्र किनाऱ्याला नवे रूप दिले. प्राचार्य अजय कौल सर यांनी विविध संस्था व स्थानिक युवा व महिलांना एकत्र घेऊन येत सात बंगला सागर कुटीर येथे जागतिक सागरी किनारा स्वच्छता दिवस साजरा केला.
आज तुम्ही पाहिले, एकता मंचच्या माध्यमातून कौल सरांनी या ठिकाणी देखील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आज क्लिनिंग डे डे म्हणून तो मनवला आहे, म्हणजे कोस्टल. आणि त्या पद्धतीने सकाळपासून ते मला वाटते 6:30 वाजल्यापासून, 6 वाजल्यापासून सर्व मुलं, कॉलेजची मुलं, ते स्वतः आणि बाकीचे सर्व सामाजिक संस्था या लोकांनी मिळून हा कार्यक्रम घेतला आहे. आत्ताच आपल्या तरी 140 कोटी झाडं आपण लावू शकतो. तर त्या पद्धतीने आणि शहीदांची आठवण घेऊन जर आपण तो कार्यक्रम केला, पुढच्या वेळेला आपण ते करा. या गेल्या वेळेला मी आत्ता जवळजवळ 2000 झाडं आत्ता लावली. परवा दिवशी पण लास्टचा माझा स्टेप होतं केला. तर आपल्या एरियामध्ये त्या पद्धतीने केलं. हे काम करताच तुम्ही, पण आणखीन एक जास्त कार्यक्रम करा. आणि मी त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला धन्यवाद देतो की अशाच पद्धतीने स्कूल में भी लोग आते हैं, तो उसी के माध्यम से हम लोग पेड़ लगाते जाएंगे तो निसर्ग का वरदान होगा कि हमारा आयु बढ़ेगा उसके माध्यम से. तो वो भी उनको कहा है. तो अभी ये आज से करते ही काम, मगर जो करता है उसको ही बोला जाता है. ये पहले बात ध्यान में रखो, जो करता है, बाकी के लोगों को नहीं बोला जाता है. तो जो करता है उसको ही बोला जाता है करके मैं विनंती किया हूँ कि आप इससे और ज़्यादा कीजिए.
तर आता बीच क्लिनिंगचा क्लीनअपचा आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, काय सांगा?
आज जसं आपल्याला माहीत आहे की आपण इंटरनॅशनल कोस्टल दिवस साजरा करत आहोत. आणखी एकता मंच संबंधित जे जे सामाजिक कार्य असतात, एकता मंच नेहमी तिथे पुढाकार घेत राहतो. आणखी मला वाटतं की आज जो आपण स्वच्छता अभियान म्हणतो, कोस्टल डे आपण सेलिब्रेट करतो आहे, त्यामध्ये मुलांचा सहभाग खूप खूप जरुरी आहे, कारण मुलांमध्ये ही जनजागृतता असली पाहिजे की आपला समाज, आपली एरिया, आपली जागा कसं स्वच्छ ठेवावी. आणखी म्हणून आम्ही प्रयत्न करतो की मुलांना प्रॅक्टिकल नॉलेज हे कसं घेता येईल, यासाठी हे वेगवेगळे उपक्रम आम्ही आयोजित करतो.
आज या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या तर मोठ्या संख्येने दिसते, पण स्थानिक या ठिकाणचे जे कॉमन नागरिक आहेत ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कसं पाहता?
आपले विद्यार्थी उद्याचे आपले देशाचे भविष्य त्यांच्या हातात आहे, तर त्यांना हे जी आपली समस्या आहे त्यांना हे माहीत असली पाहिजे, आणखी त्याचा निवारण कसा करावा यांना मुलांना त्याची समज असली पाहिजे. आणखी आपण बघतो की फक्त मुलांचीच नव्हे तर जे जे समाजात लोकं राहतात, आजूबाजूला लोकं राहतात, जे जे रेसिडेंट्स आपण म्हणतो, जे सोसायटीचे असतात, हे प्रॉब्लेम त्यांचासुद्धा आहे. म्हणून आपण बघतो की एवढ्या संख्येने लोकांनी भाग घेतलेला आहे.
सकाळ सकाळ एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. आपण 2 दिवसा अगोदर आवाहन केलं होतं की कोस्टल क्लिनिंग डे असल्यामुळे आपल्याला सकाळी 7 वाजता यायचं आहे. डॉट 7 वाजता लोक पोहोचले, काय सांगा?
हे लोकांमध्ये एक जागरूकता आहे की आपला समाज आपण कसा घडवावा, म्हणून आपण बघतोय की एवढ्या संख्येमध्ये लोक उपस्थित आहेत.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस होता. 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पखवाडा म्हणजे 15 दिवस सेवेचे राबवले जातात. त्या अनुषंगाने भविष्यात कोणत्या प्रकारचे कार्यक्रम आणि आपणही सेवेच्या मार्गावर असतात?
ऑनरेबल प्राईम मिनिस्टर यांच्या वाढदिवसानंतर खूप उपक्रम आपण बघतो जे खरोखर लोकांच्या हितासाठी आहेत. आणखी मी धन्यवाद सांगत आहे ऑनरेबल प्राईम मिनिस्टर आणखी सेंट्रल गव्हर्मेंटला की त्यांनी एवढे ते नेहमी कार्य करतात लोकांसाठी, पण हे जे आहे आपण म्हणतोय की दिवस ते साजरा करतायत, हे खरोखर लोकांसाठी खूप फायदेमंद होणार आहे.